पतंग उडवण्यासाठीचा सिंथेटिक मांजा, नायलॉन धागा आणि इतर तत्सम सिंथेटिक धाग्यांचं उत्पादन, विक्री, साठवणूक, खरेदी आणि वापराला मनाई आहे. तरीही त्याची विक्री केली जात असल्यानं इचलकरंजी महापालिकेच्या विशेष पथकानं 3 विक्रेत्यांवर कारवाई करत साहित्य जप्त केलं. तसंच संबंधित विक्रेत्यांना पुन्हा नायलॉन मांजा अथवा सिंथेटिक धागा अशा वस्तू आढळल्यास दंडात्मक कारवाईचा इशारा दिलाय. पतंग उडवण्यासाठी वापरणाऱ्या चायनीज मांजा, नायलॉन धागा आणि इतर तत्सम सिंथेटिक धाग्यांमुळे अनेकांचे जीव जात असून कित्येक जण गंभीर जखमी होत आहेत. त्यामुळे त्याच्या उत्पादन आणि विक्रीवर बंदी घालण्यात आली आहे. या अनुषंगानं इचलकरंजी महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांनी विशेष पथक स्थापन करून कारवाईचे आदेश दिले होते. त्यानुसार या पथकानं झेंडा चौक, लायकरमळा परिसरात भेट देऊन अशा वस्तूंची विक्री करणाऱ्या Kohinoor cycle company, Patvegar plastic general stores, Saif Ali Patang centre या विक्रेत्यांवर कारवाई करत साहित्य जप्त केलं. तसंच संबंधित विक्रेत्यांना पुन्हा नायलॉन मांजा अथवा सिंथेटिक धागा अशा वस्तू आढळल्यास दंडात्मक कारवाई करण्याचा इशारा दिला. या कारवाईत मुख्य स्वच्छता निरीक्षक रफिक पेंढारी, स्वच्छता निरीक्षक सचिन भुते, स्वच्छता निरीक्षक ओंकार शेटे, हर्षद कांबळे, ओंकार पोवार सहभागी झाले होते.